पधारिये कथा कहूँ मतिया सार, प्रेम सहित गादी धरू। पधारिये पवन सुत हनुमान की जय। श्री रघुवीर रामचंद्र की जय। श्री बालकृष्ण भगवान की जय। श्री सद्गुरु भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम।
अवधपुरी के राजा राम, अवधपुरी के राजा राम, श्री राम जय राम जय जय राम. वृंदावन के राधे श्याम, वृंदावन के राधे श्याम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. आज के परम अवसर पर आजच्या मंगल प्रसंगी श्रीराम कथेचं आयोजन समस्त ग्रामस्थ मंडळीच्या द्वारा, भाविक भक्तांच्या द्वारा झालेलं आहे. रामायणामध्ये राम आहे आणि रावणाचीही कथा आहे. मनुष्य जीवनामध्ये तीन प्रकारचे राम आहे आणि तीन प्रकारचा रावण आहे. त्रेतायुगामध्ये पुलस्त्य वंशामध्ये जन्माला आलेला तो रावण, पुन्हा जो परनारीचं अपहरण करतो चारही युगामध्ये तो रावण, आणि सगळ्यांच्या हृदयामध्ये बसलेला अहंकार रूपी रावण, हे तीन रावण आहे. रामही तीन प्रकारचे आहेत.
एक आहे सर्वांच्या हृदयामध्ये सर्वा घटी राम, देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी तो राम.
वा.
त्रेतायुगामध्ये दशरथ नंदन राम, आणि जो त्रेतायुगी रामाप्रमाणे एक पत्नी, एक वचनी आणि एक बाणी, चारही युगामधील मानव राम. आपण मानव राम आहोत. त्यासाठी आपल्याला एक वचन, एक पत्नी आणि एक बाणी जरुरी आहे. कोणी संन्यासी असेल, ब्रह्मचारी असेल, पत्नीचा विषय संपला, एक वचन तर आहे. सत्य उपासना केली तर सत्याची प्राप्ती होते असं महाभारतामध्ये म्हटलेलं आहे. केवळ सत्य बोलणं, सत्य बोलणं हेच सत्य परमात्म्याची उपासना आहे. तो राम आहे. असा राम त्रेतायुगी राम आमच्या जवळ प्रगट तर होणार नाही, पण आम्ही जर तसं राहिलो तर आपणच राम होणार. शिवो भूत्वा शिवम यजेत जसं आहे तसं राम पदी बैसोनी पदवी घेजे. राम राम म्हणलं की राम होता येतो. तसं आपणही राम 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 रटन केलं तर एक दिवस राम आपण होऊन जातो. म्हणजे देह समाप्त होतो असं नाही, पण देह अहंता समाप्त होते. हे शिकवण्यासाठी रामायण आहे. रामाप्रमाणे आचरण करण्याचा धडा या रामायणामध्ये दिला. आचरणही त्यासारखं करायचं आणि आचरण करता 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 राम नाम जप करायचा, राम नाम घेत राहायचं. नाम म्हणून घेतलं तर नाम आहे आणि मंत्र म्हणून घेतलं तर मंत्र आहे. यही मह रघुपती नाम उदार,
दारुण
यही मह रघुपती नाम उदार,
अति पावन
अति पावन पुराण श्रुतिसारा, अति पावन पुराण श्रुतिसारा.
श्रुतिसार पुराण श्रुतीस. वा वा, जय हो.